मान्सूनपूर्व पाऊस चांगला पडल्याने शेतकऱ्यांतर्फे पेरणीची कामे जलद गतीने करण्यात येत असताना कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांना खतांमध्ये कुठल्याही प्रकारची टंचाई न करता, खतांची विक्री चढ्या भावाने न करता शेतकऱ्यांना योग्य दरात बियाणे विक्री करण्यासंबंधीच्या सूचना करण्यात आल्या होत्या. कापूस बियाणांची चढ्या भावाने विक्री करणे कृषी सेवा केंद्र चालकांना महागात पडले. कापूस वाहनाची चढ्या भावाने विक्री केली जात असल्याची माहिती कृषी विभागाला मिळाली होती. या अनुषंगाने जिल्हा विकास कृषी अधिकारी प्रकाश पाटील, तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर बर्दे, पंचायत समितीचे तालुका कृषी अधिकारी संजय व्यास यांनी कांचन ॲग्रो एजन्सी सिल्लोड, माऊली कृषी सेवा केंद्र शिवना, बळीराजा ॲग्रो एजन्सी शिवना, श्रद्धा कृषी सेवा केंद्र शिवना व साई कृषी सेवा केंद्र भराडी या दुकानांचा परवाना निलंबित करण्यात आला असल्याची सविस्तर माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी पी आर देशमुख यांनी माध्यमांद्वारे दिली आहे.
जे आपल्यावर आपले जे प्रस्ताव आले होते निलंबितीचे, आपण त्यांच्यावर काय काय कारवाई केली आलेली आहे आणि झालेले दुकानं बंद आहे त्यांच्यावर काय काय हे हे करण्यात आलेले आहे, थोडंसं आपण सांगा सर.
नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सगळ्याच तालुक्यामध्ये खूप चांगली पावसाची सुरुवात झालेली आहे. मागच्या दोन दिवसापासून खूप चांगला पाऊस आपल्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि खरीपाच्या पेरणीनं वेग घेतलेला आहे. हा वेग घेतलेला असताना शेतकऱ्यांची फार मोठी गर्दी बाजारामध्ये मागच्या दोन तीन दिवसामध्ये दिसून येते. आपल्याकडं कापूस आणि मका हे दोन पिकं फार महत्त्वाची आपल्या जिल्ह्यासाठी आहेत. त्यातही कापूस आपला एकूण ला पेरणी क्षेत्राच्या साठ टक्के क्षेत्रावर आपल्याकडं कापूसच असतो. त्याच्यामुळं कापसाच्या बियाण्याची मागणी फार मोठ्या प्रमाणात आहे. पण दुर्दैवाने म्हणा किंवा कसंही म्हणा की काही विशिष्ट वाण या वाणांची मागणी शेतकरी फार मोठ्या प्रमाणावर करतायत. ती मागणी लक्षात घेता आम्ही पूर्वनियोजनसुद्धा केलं होतं आणि ते जे काही सध्या प्रचलित माउथ पब्लिसिटीनं प्रचलित झालेले वाण आहेत त्याचे जवळपास सव्वा दोन लाख पॅकेट आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून घेतलेले होते. दुकानदारांनाही आम्ही सगळ्या सूचना दिल्या होत्या की हे फक्त दोन पॅकेट एका वेळेस एका कास्तकाराला किंवा शेतकऱ्याला द्यायची, त्या योगे आपले जास्तीत जास्त शेतकरी कव्हर होतील.